चला नमस्कार सर्वांना, ताईंनो दादांनो सर्वांना सर्वांना नमस्कार. ठीक आहे, चला काळजी करू नका, तुमची डेट जाहीर झालेली आहे, पैसे तुमच्या खात्यात यायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण डिटेल आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार ताईंनो दादांनो, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, काळजी करू नका. ठीक आहे, चला तर बघूया या ठिकाणी जे पैसे तुमचे जमा झालेले आहेत किंवा जमा झालेले नाहीयेत, संपूर्ण डिटेल, नवीन अपडेट काय या संदर्भात सुद्धा आपण संपूर्ण डिटेल माहिती घेणार आहोत ताईंनो दादांनो. पिक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. ठीक आहे, चला तर बघूया सविस्तर लाडकी बहीण योजना. तुमचं बँक खात्यामध्ये अनेक महिलांचे पैसे सरकारने पाठवले होते, ते अचानक कट झाले, ते तुम्हाला यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर आता तुमचा राहिलेला तिसरा टप्पा अत्यंत महत्वाचा आहे. पहिला टप्पा झालाय, दुसरा झालाय, पहिल्यात पैसे आले नसतील, दुसऱ्यात सुद्धा तुम्हाला पैसे आले नसतील, तर तिसऱ्या टप्प्यात कधी पैसे येणार आहेत त्याची तारीख जाहीर झाली, ठिकाण जाहीर झालेलं आहे आणि पैसे कधी येतात ते सांगतो. बघा, ज्या महिलेला अगोदर सरकारने पैसे पाठवले त्यांना आज सुद्धा पैसे आलेले, तुमच्या खात्यात सुद्धा पैसे आलेत का? पहिलं बँक अकाउंट चेक करा, एस एम एस आला नाही, फक्त डायरेक्ट बँकेत पैसे आले. एकदा तुमचं बँक अकाउंट जे आधार सीडिंग आहे ते चेक करून घ्या ताईनो दादा, आलेत का पैसे एकदा चेक करा. चला संपूर्ण डिटेल माहिती आपण घेणार आहोत, काळजी करू नका, सर्वांचे प्रश्न घेणार. अनेक महिला आहेत ज्यांना पैसे अजून आले नाही, ताईनो दादा तुमचे सर्व प्रश्नाची उत्तरं या माध्यमातून घेतले जाणार आहेत. चला ठीक आहे, ठीक आहे, चला हा सर्वजण त्या ठिकाणी कमेंट करा तुम्हाला पैसे आलेले आहेत का. चला आज आलेत का? एस एम एस आलेला नाहीये, एस एम एस आला नाहीये, मेसेज आला नाहीये, कुठलाच रिप्लाय नाहीये, फक्त डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर पैसे जमा झाले. तर त्याचा तुम्हाला कोणी बॅलन्स चेक केलंय का? अकाउंट एकदा चेक करून घ्या ताईनो दादा सर्वची सर्वजण. चला लाडकी बहीण योजना पहिलं बँकेचं अकाउंट चेक करा, पैसे आलेत का कन्फर्म करून घ्या. चला सर या मंथ कधी येणार पैसे? सोनल, या मंथला तारीख सतरा सप्टेंबर जाहीर केली सरकारने, त्याच्या अगोदर पैसे येणार आहे तुम्हाला पंधरा सोळा, दोन दिवस अगोदर, म्हणजे तीन दिवस कंटिन्यू. तिसरा जो टप्पा असणार आहे तो पण सर्वात मोठा टप्पा असणार आहे. ज्या ज्या महिलेचे फॉर्म चौदा सप्टेंबर पर्यंत पात्र होणार आहेत, लक्षात असू द्या, चौदा सप्टेंबर तारीख दिली, यापर्यंत ज्या महिलेचे फॉर्म पात्र होणार आहेत त्याच ताईंना, त्याच बहिणीला आणि त्याच महिलेला पंधरा, सोळा आणि सतरा सप्टेंबरला पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. आता तुम्ही फक्त अकाउंट चेक करायचंय, पैसे आलेत का, कारण टेक्निकल प्रॉब्लेममुळे अनेक महिलांचे पैसे खात्यात आले नव्हते, त्यांना पैसे आलेले आहेत. तुम्हाला सुद्धा आलेत का ताईंनो एकदा चेक करा. चला मी सत्तावीस ऑगस्टला फॉर्म भरलाय, पैसे केव्हा जमा होणार आहेत? सतरा तारखेला जमा होतील ताई.
ठीक आहे, एक नंबर काय प्रियंका किचन सर पंचवीस ऑगस्टला फॉर्म अप्रूव्हल झालाय, मी पण आलाय, मग पण काय आलाय, एस एम एस आलाय का? ओके, पण अजून पैसे नाही आले. चला पुणेवाले काळजी करू नका, पैसे तुमचे येतील. आज चेक करा पैसे आलेत का, आज पैसे आलेत का एकदा चेक करा, नसतील आले तर सतरा तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. कोणत्या दिवस ठरलाय सरकारने? सतरा सप्टेंबर हा जो दिवस आहे हा सरकारने ठरवलेला आहे, पैसे तुमच्या खात्यात येणार. चला हाय दादा, सुनीता हाय, चला साळवे सर्वांना हाय. चला पद्माकराने सर माझा फॉर्म जुलै मध्ये रिजेक्ट झाला होता, तर आता फॉर्म भरायला पंधराशे मिळतील की नाही? नाही बघा हा एक प्रश्न आहे, ज्या महिलेचे फॉर्म डायरेक्ट परमनंटली रिजेक्ट झाले होते त्यांना चार हजार पाचशेच मिळणार आहेत, तुम्हाला पंधराशे रुपये नाही मिळणार ताई, काळजी करू नका. ज्यांचे फॉर्म परमनंटली रिजेक्ट झाले होते, एक महिना झाला त्यांना अजून कुठला पर्याय आला नाही, एडिट ऑप्शन सुद्धा आला नाहीये, नव्याने आता तुम्हाला फॉर्म भरायला संधी मिळणार आहे. तर तेच काल जे आपण व्हिडिओ घेतलाय, स्वतः आदिती तटकरेंनी त्याचं प्रसिद्धी पत्रक काढलंय महिला बालकल्याण मंत्री, आणि सांगितलंय की ज्या महिलेचे फॉर्म डिसअप्रूव्ह झाले, ज्या महिलेचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्यांना पुन्हा आम्ही सप्टेंबर मध्ये फॉर्म भरायला संधी देणार आहोत आणि त्यांना पूर्ण जुलै महिना, ऑगस्ट महिना आणि सप्टेंबरचे चार हजार पाचशे देणार. फक्त ज्या महिला सप्टेंबर पासून फॉर्म भरणार आहे त्याच महिलेना आम्ही पंधराशे रुपये देणार आहोत, त्यांना जुलैचे आणि ऑगस्ट महिन्याचा पैसा एक रुपया मिळणार नाही असं न्यूज माध्यमाला दिलंय. परंतु अजून त्याचं अधिकृतपणे जी आर अजून आला नाहीये ना, त्याचं प्रसिद्धी पत्रक अधिकृत सरकारकडून आलेलं आहे. फक्त ही न्यूजच्या माध्यमातून दिलेली बातमी आहे बरं का ताईनो दादांनो, तसं काळजी करू नका. त्या संदर्भात सुद्धा पाठपुरावा चालू आहे आणि निवडणुका जवळ असल्यामुळे शक्यतो सरकार तुम्हाला सुद्धा जुलै महिन्यापासून पैसे देण्याचे चान्सेस जास्त आहेत. चला पद्माकर आणि तुमचा प्रश्न सॉल्व्ह होऊन जाईल बरं का, एकदा चेक करा पद्माकर आणि एकदा चेक करा फॉर्म भरायला सुरुवात आहे का एकदा, ठीक आहे. मी या मंथला चला येतील सर, सगळे ओके आहेत तरी एकदा एकही हप्ता आला नाहीये. चला शिवानी डांगे ढागे ढगे, चला शिवानी ढगे, शिवानी ताई तुम्हाला पैसे येतील हा, काळजी करू नका, पैसे येतील तुम्हाला, तुम्हाला सगळं ओके, एक रुपया आला नसेल तर येतील. चला अमोल हिवाळे काय तुमचं दुसरा हप्ता पंधराशे रुपये कधी येईल? तीन हजार आले का तुम्हाला अमोल? तीन हजार आले असतील तर सतरा तारखेला बघा, सतरा तारखेला सरकारला कोणाकोणाला पैसे द्यायचे? ज्यांना ऑलरेडी सरकारने तीन हजार दिले त्यांना पंधराशे रुपये द्यायचे, ज्यांना एक रुपया अजून आला नाहीये त्यांना सुद्धा सरकारला चार हजार पाचशे रुपये द्यायचे. आणि जे एक सप्टेंबर पासून चौदा सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरणार आहेत त्यांना सुद्धा सरकारला पंधराशे रुपये द्यायचे. आणि जर सरकार, जसं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की आमची देण्याची दानत आहे, या महिलांना पंधराशे नाही आम्ही दोन हजार देणार, दोन हजार नाही अडीच हजार देणार, अडीच हजार नाही तीन हजार करणार, डबल हप्ता करणार, डबल महिना करणार, तर शक्यतो आहे निवडणुका जवळ आहेत त्यामुळे शक्यतो तुमचे पाचशे रुपये वाढू शकतात सप्टेंबर मध्ये आणि पुन्हा पाचशे रुपये ऑक्टोबर मध्ये वाढण्याचे चान्सेस आहेत. सध्या तर शक्यता आहे बरं का, पैसे वाढू शकतात, पण नंतर विधानसभा झाल्यावर पुन्हा शक्यता सांगता येत नाही, त्याच्यामुळे सध्या वाढू शकतील पैसे. चल सर, पेंडिंग आहे नाशिक जिल्ह्याचे बांधकाम कामगार योजनेचा. तुषार घेतला व्हिडिओ, मी अपलोड करायचा बाकी आहे, जो अपलोड करून देतो आज, मग एकदा बघून घ्या नाशिकवाले सुद्धा, आणि काळजी करू नका तिथं, ठीक आहे. चला सांगतो मी तुम्हाला संपूर्ण. तुषार आपल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा तुम्ही. चोवीस ऑगस्टला अप्रुव्हल झालाय, पैसे कधी येणार आहे? सतीश कुंभार तुम्हाला पैसे येणार म्हटलं मी की सतरा तारखेला सरकारने जी डेट आहे ती जाहीर केली, या सतरा तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. आता काही महिलेचे पैसे कट झाले आहेत, त्यांचे सुद्धा पैसे येणार आहेत, चेक करून घ्या. पैसे आले नाही आणि कधी येणार आहेत हा महत्वाचा आहे. पैसे येण्यास सुरुवात झाली, तिसरा जो टप्पा, या तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला अजून पैसे आले नाहीत का ताईनो दादानो? कमेंट करा की मला पैसे आले नाहीयेत, आणि ही सुद्धा कमेंट करा कोणाला पैसे आलेत पण पैसे बँकेने कट करून घेतलेले आहेत, कारण आता ते सुद्धा पैसे तुमचे परत यायला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांना वारंवार सांगितलं होतं, परंतु तरीही बँकेने त्यांचे पैसे कट केले. मिनिमम कमीत कमी बॅलन्स बँकेत ठेवावं लागतं, कमीत कमी पैसे, या अटीच्या आधारे त्यांनी बँकवाल्यांनी पैसे या लाडकी बहिणीचे कट केले होते. सरकारने त्यांना आव्हान केले, सरकारने त्यांना ताकीद दिली आहे. आता ज्या महिलेचे पैसे कट केले त्यांची यायला सुरुवात झाली, तुमचे आलेत का ते पण चेक करून घ्या. आता पैसे आले नाही असं कोणी कमेंट केली आहे, तुम्ही सर्वांनी कमेंट करा, तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाले त्याची तारीख आणि पैसे आले की नाही, कधी येणार ते तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. चला एम के त्यांचे पैसे आले नाही त्यांचे चेक करा, आधार सीडिंग कोणत्या अकाउंटला आहे, कारण काहीचे लग्नाआधीचे अकाउंट आहे, सीडिंग ऍक्टिव्ह आहे, त्या अकाउंटवर पैसे आले आहेत. चला एम के बरोबर आहे. चला तुमचं आधार सीडिंग चेक करून घ्या ताईनं कुठल्या अकाउंटला आहे, कारण तुम्हाला माहिती नसतं, दोन तीन वर्षा अगोदर चार वर्षा अगोदर तुम्ही कुठलं तरी खातं खोलले असतं, शैक्षणिक कामासाठी म्हणा, तुमच्या कुठल्या घरगुती कामासाठी म्हणा, लोन घेण्यासाठी म्हणा, आणि ते तुम्ही आधार सीडिंग केलेलं असतं, मग कदाचित त्या खात्यावर सुद्धा पैसे आलेले आहेत. अशा किती महिला आहेत रे बाबांनो, एक नऊ ते दहा लाख महिला ज्या अशा अजून सुद्धा आहेत ज्यांना एक कोटी साठ लाख महिलेला पैसे पाठवलेत, तर त्या नऊ ते दहा लाख महिलाचं अजूनही आधार सीडिंग कंप्लीट नाही. पैसे पाठवलेत पण त्यांना माहित नाही कुठल्या अकाउंटवर आले. अशा सुद्धा खूप महिला आहेत. चला पंचवीस तारखेला अप्रुव्हल झालाय, पैसे येतील तुम्हाला सतरा तारखेला येतील, सध्या येणार नाही, सतरा तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. चला महेश गिरणे सतराला येतील हा. सुप्रिया मला एक एकही रुपया आला नाहीये, तुम्हाला एकही नाही तर चार हजार पाचशे येतील तुम्हाला, काळजी करू नका. हा पंधरा सोळा किंवा सतरा या तीन दिवसापैकी कुठल्या एका दिवसात तुमच्या खात्यात चार हजार पाचशे येतील. मारुती जाधव अकरा ऑगस्टला अपलोड झाला फॉर्म आहे, अप्रूव्हल झालाय, ओके ठीक आहे.
आले नाहीत बँक ऑफ इंडियाला आधार कार्ड लिंक होत नाहीये, पोस्टात खातं खोलू का? हो मारुती जाधव लवकर खोलून घ्या, पोस्टाचं खातं खोलून घ्या, कारण की पंधरा सोळा आणि सतराला पैसे येणार आहेत, तर त्याच्या अगोदर तुमचं खातं खोलून घ्या. उद्याच्याला जाते ते पोस्टामध्ये आणि खातं खोलून घ्या, जेणेकरून तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील बरं का. चला पैसे खात्यात तुमच्या येऊन जातील. आणि ताईनो जाधव तुम्ही एवढे जण लाईव्ह असताना लेक्चरला लाईक करत नाही, लाईक पण करा आणि शेअर पण करा, कारण बघा तुमचा हा प्रॉब्लेम आहे, पैसे आले नाहीये, जसा तुमचा प्रॉब्लेम आहे तसा महाराष्ट्रातल्या सर्व महिलांचा प्रॉब्लेम आहे. पहिल्या टप्प्यात पैसे आले नाही, दुसऱ्या टप्प्यात पण पैसे आले नाही, आता त्यांना असं वाटतंय की आमचे पैसे येतात का नाही, की आम्ही कोणाकडे तरी फॉर्म भरायला दिला त्यांनी फॉर्म भरलाच का नाही आमचा, असे सुद्धा अनेक महिलांचे प्रॉब्लेम आहे. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ तुमचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतात त्या सर्व ग्रुपला शेअर करा आणि त्यांना सांगा हा व्हिडिओ पहा, तुमचे पैसे जर आले नसतील तर तुमचे पैसे कधी येणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं जात आहे. चला माझं बँक अकाउंट डिटेल रॉंग झालंय तरी पैसे येतील का? हो बघा तुम्हीच भरलेला फॉर्म भरलाय त्याच्यात बँकेचा नंबर चुकू द्या, बँकेचं अकाउंट चुकू द्या, बँकेचं नाव काही चूक जरी झाली तर फक्त तुमचं आधार सीडिंग ज्या बँकेला आहे तर त्याच्यावर तुमचे पैसे येणार आहेत. कळतंय का ताईंनो दादांनो? त्याच्यामुळे अनेक महिलांनी काय झाले, नवीन खाते खोलले होते, आधार सीडिंग जुन्याच बँकेला होतं, पैसे आले तुमच्या जुन्याच बँकेला, त्या बँकेवर कट करून घेतले, कपात केलेले आहेत. चला चला आर पवार सर माझा एस एम एस काय म्हणता एकदा कमेंट करा. अगोदर पैसे आले तीन हजार का? ठीक आहे, अगोदर तुम्हाला तीन हजार जर मिळाले असतील तर आता तुम्हाला तीन हजार येणार नाही, आता तुम्हाला पंधराशे रुपये येतील, किंवा जर सरकारने त्याच्यात पाचशे रुपये वाढवले तर दोन हजार रुपये येतील. कारण वाढवण्याचे चान्सेस जास्त आहेत की सरकार पाचशे रुपये या महिन्यात वाढवू शकतात सप्टेंबर, आणि पाचशे रुपये पुढच्या महिन्यात, म्हणजे साधारणतः एक अडीच हजार रुपये वाढणार आहे. कशामुळं? कारण ऑक्टोबर मध्ये आचारसंहिता लागणार आहे, आचारसंहितेच्या लागायच्या अगोदर दोन तीन दिवसांनी तुमच्या खात्यात पैसे येतील, त्याच्यानंतर आचारसंहिता लागेल, मग विधानसभेच्या निवडणुका, निवडणुकाचं वातावरण, आणि त्याच्यानंतर बघ कुठलं जे सरकार येईल ती योजना तुमची बघ कितीपर्यंत पैसे देणार आहे ते नंतरचा मुद्दा आहे, पण सध्या तुम्हाला पैसे येणार आहे, काळजी करू नका. ऋतुजा तुम्ही काय करा आता ते जे तुमचं बंद झालेलं अकाउंट ते चालू नका करू, नवीन पोस्टामध्ये जा, पोस्टाचं खातं खोलून घ्या, एक दिवसात आधार सीडिंग होतं आणि तिथं तुमच्या खात्यात पैसे येतील, जेणेकरून तुमची जी जुनी बँक आहे पैसे कट करण्याच्या अगोदर तेवढं करून घ्या. आणि तुम्ही लाईक करा रे ताईनो दादानो, लाईक करा, पटकन दिवशी लाईक करून देत जा, हा लगेच लाईक करून देत जा, लगेच लगेच लाईक करा, काही प्रॉब्लेम नाही, लगेच लाईक करून द्या.
ठीक आहे ठीक आहे. चला लाईक करा सर्वजण, कारण तुम्ही एवढे जण लाईव्ह आहात, पाच सहाशे जण लाईव्ह आहात आणि लाईक करत नाहीत. लाईक पटकन दिवशी करून द्यायचं ताईनं दादा. चला, माझ्या ताईचा फॉर्म कधी मंजूर होणार आहे? आता पण पेंडिंग आहे, तीस ऑगस्टला फॉर्म भरला आहे. चला वेदांत, तुमच्या ताईचा फॉर्म भरलाय जो अजून पेंडिंग आहे. कशातून भरलाय तुम्ही? नारी शक्ती दूत ॲपहून भरलाय की वेबसाईटहून भरलाय? भरला असेल तर फॉर्म अप्रूव्हल व्हायला सुरुवात झाली. खूप महिलांचे फॉर्म एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबरला अप्रूव्हल झाले आणि आज सुद्धा अप्रूव्हल झाले बरं का ताईनो दादांनो. कारण खूप बघा फॉर्मची संख्या अनेक आहे, खूप लाखो फॉर्म भरले जात आहेत आणि ते मंजूर केले जात आहेत. चला तुमचे पण आले नसेल तर तुमचे पण येणारे पैसे कधी येणारे पैसे बघा, पैसे आले नाहीये, कधी येणार तुमचे पैसे? तर तुमचे पैसे येणार आहेत ताईनो दादा सतरा तारखेला, या महिन्याच्या सतरा तारखेला. आता मी सतरा तारीख याच्यासाठी सांगितले की याच्या अगोदर दोन दिवस पैसे येणार. तुमचे कधी येणार आहे? पंधरा सप्टेंबरला येणार आहेत आणि सोळाला येणार आहेत आणि सतराला. सतरा याच्यासाठी सांगतोय, जर पंधराला आले नाही तर सोळाला येतील, सोळाला नाही आले तर सतराला येतील, परंतु फायनल सतरा तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे तुमचे जमा होणार आहेत. सतरा तारीख फायनल आहे. चला मोबाईलवर काय मेसेज पाठवायचा आहे तुम्हाला दादा? चला ताईनो दादा काय मेसेज करायचं सांगा, करतोय, काळजी करू नका. चला मी पण तीस ऑगस्टला भरलाय, झालाय का तुमचा अप्रुव्हल तीसला? श्रद्धा मोरे एकतीस ऑगस्टला अप्रुव्हल झालाय, पैसे कधी येतील? सतरा तारखेला येत आहे. चला मोरे सतरा येतील. मुळे विशाल मुळे सर एकतीस ला फॉर्म भरला आहे, एक सप्टेंबरला अप्रुव्हल झाला आहे आणि मग किती पैसे येतील? चार हजार पाचशे येतील. तुम्हाला तीन हजार आले की नाही विशाल मुळे? एकदा चेक करा, शक्यता तुम्हाला तीन हजार रुपये आले असतील. तुमचं बँकेचं अकाउंट चेक करून घ्या, आधार सीडिंग कुठल्या बँकेला ते पण चेक करा, अकाउंट चेक करा, पैसे आले तुमच्या खात्यात नसतील आले तर तुम्हाला या पंधरा सोळा किंवा सतराच्या तारखेमध्ये कधीही तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील बरं का. हा सुरुवात झालेली बँकेला, त्याच्यामुळे म्हणतोय तुम्ही अकाउंट चेक करा, पैसे आलेत का. चौदा सप्टेंबर वाले पैसे आले असतील, चेक करून घ्या. तुम्हाला फॉर्म अप्रूव्ह झालाय का? आता बघा या ठिकाणी सतराला नाही आले सर पैसे, काय करायचं? सतराला आले नाही तर काय करायचं? काय करायची गरज नाही, सतराला येणार आहे. सतराला सर्वांचे फॉर्म येणार आहे, त्यांची सर्वांची चेकिंग चालू आहे, टेक्निकल स्टाफ आहे. महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी तुम्हाला स्पष्ट केलंय की ज्या महिलेची काही कारणास्तव काही कारणास्तव उल्लेख केलाय, टेक्निकल स्टाफ मुळे अगोदर फॉर्म अप्रूव्हल झालाय पण पैसे आले नसतील तर त्यांना सर्वांना पैसे येणार आहे. सांगितलं त्यांनी येत्या पाच ते सहा दिवसात येतील, परंतु आपण डायरेक्ट सतरा जी ज्या दिवशी कार्यक्रम आहे नाशिकला या ठिकाणी तिथूनच पैसे तुमचे जाहीर होणार आहेत आणि अगोदर दोन दिवसांनी येणार आहेत. फॉर्म अप्रूव्हल झालाय का? तर फॉर्म कधी अप्रूव्हल झाला याचा एस एम एस करा. बघा इथं ज्या महिलेचे सतरा तारखेला फॉर्म अप्रूव्हल झाले होते, सतरा कोणती ऑगस्ट, सतरा ऑगस्टचे पैसे आले, त्याच्यानंतर चोवीस ऑगस्ट म्हणजे पैसे तुमचे एक ऑगस्ट पासून ते चोवीस ऑगस्ट पर्यंत ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्हल झाले होते, बघा फॉर्म भरला म्हणत नाहीये, ज्या महिलेचे फॉर्म पात्र झाले होते, ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्हल झाले होते त्यांना पैसे आलेले आहेत. सर माझा फॉर्म एकोणतीस ला भरलाय पण अजूनही अप्रूव्हल झालाय, आजच अप्रूव्हल झालाय मग आला नाही. कोण आहे? प्रांजली. पैसे तुम्हाला सतरा तारखेला येतील. हा, सतरा तारीख त्याच्यासाठी दिली मी, बघा सतरा तारीख आहे, या सतरा तारखेला पैसे येणार, त्याच्याशिवाय तुम्हाला पैसे येणार नाही. तेव्हा दीपक पंचवीस तारखेचा आहे का, तुम्हाला सतराला येतील. मला पैसे आले नाही. प्रीती गायकवाड तुम्हाला पैसे आले नाही. तुमचा फॉर्म जर एक तारखेपासून एक ऑगस्ट ते या ठिकाणी एकतीस ऑगस्टच्या मधात कधीही अप्रूव्हल झाला असेल आणि तुम्हाला जर सरकारकडून पैसे आले नसतील, परंतु तुमच्यानंतर कोणीतरी तुमच्या ओळखीच्याने, तुमच्या शेजाऱ्याने, तुमच्या नातेवाईकांनी फॉर्म भरलाय आणि त्यांना पैसे आले पण तुम्हाला आलं नाही, तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे. टेक्निकल स्टाफमुळे थोडाफार प्रॉब्लेम झालाय पैसे पाठवण्यामुळे. तर तुम्हाला पैसे पंधरा, सोळा आणि सतरा या तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यात जमा होतील. चला ताईनो दादानो, हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे. सर्व ताईंना शेअर करा ज्यांना पैसे आले नाही त्यांना, आणि लाईक करून द्या. सर्वचे सर्व जेवढे लाईव्ह आहात सर्व पटकन दिवशी लाईक करून द्या. फॉर्म अप्रूव्हल झालाय का? तुमचा फॉर्म अप्रूव्हल ऑगस्ट मध्ये होऊ द्या की जुलैमध्ये होऊ द्या, पैसे जर आले नसेल तुमच्या खात्यात येतील. आणि काही अशा महिला आहेत ज्यांचे जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्हल झाले तरी पैसे त्यांच्या खात्यात आलेले नाहीयेत, त्यांच्या अकाउंटचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्या बँकेचा प्रॉब्लेम आहे. चला सर आम्हाला पैसे आले नाहीये, बावीस जुलैला भरलेला आहे नगर परिषद मध्ये. निलेश एकदा तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालाय का चेक करा ना, अप्रूव्हल झालाय का चेक करा. आणि आधार सीडिंग महत्वाचं आहे. आधार सीडिंग बँकेला आधार सीडिंग केलंय, कुठल्या बँकेला आधार सीडिंग आहे? समजा तुम्ही आधार सीडिंग केलं, आता कुठल्या बँकेला आधार सीडिंग आहे तुम्हाला माहिती का तुमच्या कुठल्या बँकेला आहे ते सुद्धा चेक करा एकदा. आधार सीडिंग केलंय, कोणती बँक आहे, कोणत्या बँकेला तुमचं आधार सीडिंग आहे, कोणती बँक आहे आधार सीडिंग? कारण महिलांनी आता नवीन बँक अकाउंट काढलं, त्यांना वाटलं त्याच्यात पैसे येतात. आधार सीडिंग ज्या बँकेला आहे ताईनो तिथंच पैसे आले, दुसरीकडे कुठंच पैसे आलेले नाहीयेत. एकदा चेक करा. अजून अजूनही महाराष्ट्र सरकारच्या अशा नऊ ते दहा लाख महिला आहेत ज्यांना आधार सीडिंग केलंच नाहीये, पण सरकारने त्यांच्या खात्यात पैसे पाठवलेले. आणि असा एक महाभाग आहे ज्यांनी तीस फॉर्म एकल्याने भरले. बाकीच्या ज्या महिला आहेत जे फॉर्म भरायला आल्या होत्या त्यांचे आधार कार्ड घेतलेत, आधार कार्ड टाकले, काय टेक्निकल जुगाड लावलंय आणि त्यांनी सत्तावीस फॉर्मचे पैसे स्वतःच्याच बायकोच्या अकाउंटला मागवले आणि मग ते उघडकीस आलंय.
भागवत वाघमारे आहेत सर, अकरा ऑगस्टला अप्रुव्हल झालाय, पैसे आले नाही. भागवत एकदा अकाउंट चेक करून घ्या बरं का, खरंच चेक करून घ्या, कारण की चोवीस ऑगस्ट सतरा ऑगस्ट जुनियरली आपल्याकडे डेट आहेत, प्रूफ आहेत, त्यांचे पैसे आलेले आहेत आणि त्यांचे पैसे आले तर तुमचे का बरं आले नाहीये? एकदा अकाउंट आधार सीडिंग कुठल्या बँकेला एकदा चेक करा, कारण कसं झालं बरं का, अनेक ताईंचं पैसे आलेत पण त्यांना माहितच नाही कुठल्या खात्यात आले, त्याच्यामुळे आधार सीडिंग अत्यंत महत्वाचं आहे, चेक करा. आणि जर आलेच नसतील तर सतरा तारखेमध्ये येतील, त्यासाठी पोस्टाचं खातं खोलून घ्या. चला वेदांत तीस ऑगस्टला भरलाय ना, मग होईल. फॉर्म अप्रुव्हल होणं सुरू आहे. वेबसाईटवरून अनेक जणांनी फॉर्म भरलेले आहे, खूप वेटिंगला आहे, खूप जणांचे पेंडिंगला फॉर्म आहेत. टेक्निकल वाले त्यांचं काम करत आहेत. तुमचे फॉर्म सुद्धा चौदा सप्टेंबर पर्यंत ज्या महिलेचे फॉर्म अप्रुव्हल होतील त्यांनाच पैसे दिले जाणार आहे बरं का. चौदा सप्टेंबरच्या अगोदर तुमचे फॉर्म अप्रुव्हल होऊन जातात. शीतल शिंदे सर माझा फॉर्म तीस ला भरला आहे पण माझा फॉर्म अप्रुव्हल झाला नाहीये, कधी होणार आहे? मी पोर्टलवर फॉर्म भरलाय, तीस ला भरलाय ना, मग होईल ना, दोन चार दिवसामध्ये होऊन जाईल ना. सर गॅस मिळणार आहे का? हो स्मिता मिळणार आहे. गॅसच्या संदर्भात अपडेट आलेले आहे, तुम्हाला दोन दिवसामध्ये अधिकृत गॅसच्या संदर्भात प्रसिद्धी पत्रक सरकारकडून असणार आहे आणि तुम्हाला पैसे मिळणार आहे. उमा घोलप आहेत, बावीस ऑगस्टला अप्रुव्हल झालाय, पैसे कधी येतील? सतरा, पंधरा, सोळा, सतरा तीन दिवसात कधी येतील? हा चला विशाल मुळे घेतली ना तुमची कमेंट, चला येतील, सर्व पैसे येतील, काळजी करू नका. फॉर्म अप्रुव्हल झाला होईल ना फॉर्म अप्रुव्हल. प्रतीक्षा सूर्यवंशी सर नारी शक्ती दूत ऍप वर फॉर्म भरला होता, अजून इंटरव्ह्यू मध्ये आहे. बघा नारी शक्ती दूत ऍपच्या संदर्भामध्ये त्याचं जे स्टेटस आहे ते चेंज व्हायला सुरुवात झाली, तुमचं पुन्हा एकदा चेक करा झालंय का, एकदा चेक करून घ्या. योगेश आहे दोन हजार चार साल तक का मार्च सात मार्च चलता है, काय एकवीस पूर्ण आहे, काय म्हणतात ते, एकवीस वर्ष कंप्लीट असावे लागतात, कंप्लीट पूर्ण कंप्लीट असतील तरच पैसे तुमच्या खात्यात येणार आहे. त्याच्यानंतर बघा पहिला जो टप्पा आहे ताईनो दादानो, या पहिल्या ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेत ना तुम्हाला नव्याने येणार आहे. आज एकदा चेक करा आलंय का ऑप्शन पुन्हा फॉर्म भरायला, पुन्हा नव्याने फॉर्म भरायचा रिजेक्ट वाल्यांना बरं का सप्टेंबर मध्ये. हा पहिल्या टप्प्यामध्ये सरकारने एक कोटी किती एक कोटी दहा लाख महिलांना पैसे पाठवले. दुसऱ्या टप्प्यात सरकारने बावन्न लाख महिलांना पैसे पाठवलेत आणि तिसऱ्या टप्प्यात आता जो तिसरा टप्पा येणार त्यात राहिलेल्या ज्या कुठल्या महिला असतील सर्व ज्यांचे फॉर्म जुलैमध्ये अप्रूव्हल झाले, ऑगस्ट मध्ये लवकर अप्रूव्हल झाले, पैसे आले नाहीयेत, त्या सर्वांना पैसे येणार आहेत. आता इथे एक महत्वाची आहे बघा, हा जो तिसरा टप्पा आहे ना, या तिसऱ्या टप्प्यात पैसे कोणाला येणार आहेत? मोजके पैसे येणार आहेत, पण कोणाला बघा. तिसऱ्या टप्प्यामध्ये साधारणतः अजून साठ एक लाख महिला असतील ज्यांना पैसे येणार, कारण जसे फॉर्म भरणं होतील तसे तुम्हाला पैसे कंटिन्यू येणं सुरू राहणार आहे. कोणाला पैसे येणार आहेत बघा ना ताई दादांनो, इथं तिसरा टप्पा हा दिसतोय तुम्हाला, यामध्ये पंधराशे रुपये येणार आहेत. ज्यांनी सप्टेंबर मध्ये नव्याने फॉर्म भरला त्यांना पंधराशे रुपये येणार. ज्यांचे फॉर्म जुलैमध्ये अप्रूव्ह झाले, ऑगस्ट मध्ये अप्रूव्ह, एक रुपया आला नाही, त्यांना चार हजार पाचशे रुपये येणार आहेत. चार हजार पाचशे कोणाला? ज्यांचे फॉर्म ऑलरेडी अगोदर अप्रूव्ह झाले होते, एक रुपया त्याला आला नाही, त्यांना चार हजार पाचशे येणार आहेत. आणि ज्या महिलेचे फॉर्म पुन्हा रिजेक्ट झाले होते त्या नव्याने फॉर्म भरले तरीही तुम्हाला सुद्धा चार हजार पाचशेच येणार आहेत. आणि ज्या महिलेला पहिल्या टप्प्यात तीन हजार मिळाले, दुसऱ्या टप्प्यात तीन हजार मिळाले, त्यांना सुद्धा पंधराशे रुपये येणार आहेत. म्हणजे विचार करा, नवीन फॉर्म भरणार आहेत, चौदा तारखेपर्यंत अप्रुव्हल जर झाला सप्टेंबरच्या, त्यांना सुद्धा पंधराशे येणार आहेत. ज्यांना ऑलरेडी तीन हजार आले त्यांना सुद्धा पंधराशे येणार आहेत. आणि ज्यांचे फॉर्म त्या ठिकाणी हा पुन्हा नव्याने फॉर्म भरणार आहेत त्यांना पंधराशे, ज्यांचे फॉर्म अजून पेंडिंग आहेत, अप्रूव्हल झाले नाहीत त्यांना सुद्धा चार हजार पाचशे, आणि ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले पण त्यांना एक रुपयाही मिळाला नाही त्यांना सुद्धा पैसे चार हजार पाचशे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. हा पहिल्या टप्प्यामध्ये एक कोटी दहा लाख महिलांना पैसे आले, दुसऱ्या टप्प्यामध्ये बावन्न लाख महिलांना पैसे आलेले आहेत. आणि तिसरा जो टप्पा आहे, या तिसऱ्या टप्प्यात आता राहिलेल्या सर्व महिलांना, ताईनो दादानो, या व्हिडिओला सर्वजण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सर्वजण सबस्क्राईब करून द्या नवीन असताना, अजून केलं नसेल तर. ठीक आहे, चला दोन सप्टेंबरला फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, कधी व किती पैसे येतील? स्वप्नील मुरकुटे, तुम्हाला शक्यतो पैसे आले असतील चेक करा, जर आले नसतील तर चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. ठीक आहे, किती पैसे? चार हजार पाचशे रुपये. आणि सर्वजण हा व्हिडिओ जास्तीत जास्त जितका जास्त तुम्हाला ताईनो दादांनो शेअर करता येईल तेवढा शेअर करा, कारण तुमचा प्रश्न आहे हा तुमचा नाहीये, ग्रामीण भागातल्या ज्या महिलेला पैसे आले नाहीत त्यांचाच आहे, परंतु आपल्या व्हिडिओच्या माध्यमापर्यंत आपल्या चॅनलपर्यंत त्या पोहोचू शकत नाहीत, त्यामुळे शेअर करा. चला सर अभी फॉर्म भरा तो कितने पैसे आएंगे? बघा आता तुम्ही फॉर्म भरताय तुम्हाला फक्त पंधराशे रुपये येणार आहे. सप्टेंबर मध्ये जे कुठले फॉर्म भरणार आहे त्यांना पंधराशे रुपये, ऑक्टोबर मध्ये जे कोण फॉर्म भरणार आहे त्यांना पंधराशे. आता इथून पुढे ज्या महिन्यात तुम्ही फॉर्म भरणार त्याच महिन्याचे पैसे तुम्हाला खात्यामध्ये येणार, बाकी येणार नाही. चला का आहे कोणी? संजय दादा, माझा पंचवीस जुलैला अप्रूव्ह झाला तेव्हा माझे बँक ऑफ बडोदाला सीडिंग होतं तेव्हा आणि बँक अकाउंट बंद होतं. सतरा ऑगस्टला इंडिया पोस्ट पेमेंट बँकला सीडिंग केलं पण आतापर्यंत पैसे नाही आले, आता काय करायचे? एकदा अकाउंट चेक करा बरं का ताई, आणि बँक ऑफ बडोदा सुद्धा चेक करा, कारण त्याच्या तुम्ही ज्या पोस्टाचं खातं खोललं त्याच्या अगोदर पैसे आलेत का?
चला जागृती काय म्हणता तुम्ही? चला, मला अप्रुव्हलचा एस एम एस आलाय पण मनी नाही आले. प्रीती सावंत येतील ना मग, अप्रुव्हलचा आलाय ना मेसेज, पैसे पण येतील तुम्हाला. लाडकी बनण्याचे तिसरा हप्ता, लाडकी बहीण सूर्या सूरज येतील, तिसरा हप्ता सतरा तारखेला मिळेल तुम्हाला. रमेश शाहू आहेत सर, एक ऑगस्टला अप्रुव्हल झालेला आहे पण पैसे आले नाहीयेत, येतील तुम्हाला. चला सतरा तारखेला. चला जागृत दादा खूप छान व्हिडिओ करता तुम्ही, ओके welcome तुमचं ताई. ओके चला, टॉपर वाले आहेत पेंडिंग दाखवत आहेत तर पेंडिंग वाले सुद्धा चालू आहे. एक एक दिवसामध्ये अनेक फॉर्म आहेत जे पेंडिंग अप्रुव्हल होत आहेत. त्यामुळे पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसऱ्या टप्प्यात सतरा सप्टेंबरला राहिलेल्या ज्या कुठल्या महिला आहेत त्या सर्व महिलांना पैसे येणार आहेत ताई. कधी? सतरा सप्टेंबर. ठीक आहे, चला ठीक आहे. आता एक महत्वाचा प्रश्न आहे, तुमचे पैसे जर कट झाले असतील, बँकेने कट केले असतील तर तुम्हाला सुद्धा पैसे तुमच्या खात्यात आलेत का एकदा चेक करा, कारण अनेकाचे पैसे खात्यामध्ये जमा झाले ताई दादा. तुम्ही सुद्धा तुमचा सुद्धा नंबर त्या खात्याच्या बँकेमध्ये आहे का, आलेत का पैसे, एकदा चेक करून घ्या. हा सरकारचा आलेला पहिला, दुसरा आणि तिसरा टप्पा आहे. आधार सीडिंग व्यवस्थित करून घ्या, फॉर्म अप्रूव्ह झाल्यावर चेक करा, पैसे आले नसतील तर काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. ठीक आहे, चला सर्वजण लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला ताई त्या ठिकाणी अजिबात विसरू नका.